बेलापूर विधानसभा मतदारसंघातून किटली चिन्ह असणारे निवडणुकीच्या रिंगणातील लढवय्ये अपक्ष उमेदवार drmangeshamle यांनी इतर उमेदवारांपेक्षा अनपेक्षितपणे प्रचारात आघाडी घेतली असल्याचे दिसून आले. त्यामुळे उच्च शिक्षित उमेदवार म्हणून ख्याती असणारे drmangeshamle येत्या 23 तारखेला सांगली पॅटर्नच्या धर्तीवर बेलापूर पॅटर्न रचून इतिहास घडवणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.
ही जी निवडणूक आहे ती लोकांनी drmangeshamle आणि डॉक्टर मंगेश आमलेचं जे किटली चिन्ह आहे त्याच्यासाठी हातात घेतलेली आहे. अगदी चौकामध्ये आम्ही पोचलो तर शेकडोंच्या संख्येने लोक येत आहेत. सोसायटीजमध्ये लोक औक्षण करायला येतात, स्वागतासाठी येत आहेत. शेकडोंनी सुरू झालेली प्रचार रॅलीची सांगता ही काही हजारांच्या प्रचार रॅलीमध्ये होते, तेच खरं तर यश आहे. आणि इतर ठिकाणीसुद्धा अगदी तुम्ही सोशल मीडियाचा रिस्पॉन्स बघा किंवा मीडियामधील आमचा रिस्पॉन्स बघा. तसेच आता गेले 3 दिवसापासून वेगवेगळ्या एजन्सीचे सर्वेज बेलापूर मतदारसंघाच्या बाबतीत जे आलेत त्याचं स्टॅटिस्टिक माझ्याकडे उपलब्ध आहे आणि त्यात ते सांगतं आहे की एक 47 ते 48%पर्यंत माझं जे वोटिंग पर्सेंटाईल आहे ते पोहोचलं आहे आणि त्यामुळे मी नंबर 1ला आहे. परंतु हा टेम्पो आम्ही असाच ठेवणार आहोत आणि निश्चितपणे येत्या 23 तारखेला आम्ही विजयी होऊ आणि लोकांच्या समोर येऊन तो विजयोत्सव साजरा करू.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, बेलापूर विधानसभा, नवी मुंबई.